City News, वसा जनसेवेचा.
गेल्या काही दिवसांपासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये घडलेल्या जबरी चोरी तसेच घरफोडीच्या गुन्ह्याची दखल घेत दरोडेखोरांना जेरबंद करण्याचा स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा यांना आदेशित केले होते. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगानं पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांची वेगवेगळी स्वतंत्र समांतर तपास पथके तयार करून गुन्ह्याची यशस्वी उकल, गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेण्यात यश मिळवलं आहे. यामध्ये खामगाव शहर पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या दोन दरोड्यांचा गुन्हा बाबासाहेब कोल्हापुरे शिंदे वयवर्ष बावीस राहणार विरेगाव तांडा तालुका जालना, विलास साहेबराव पवार वयवर्ष पंचवीस राहणार रामपुरी तालुका गेवराई जिल्हा बीड, अमोल सुरेश पवार वयवर्ष एकोणीस राहणार मंगरुळ तालुका घनसावंगी जिल्हा बीड, दीपक मारुती शिंदे वयवर्ष वीस राहणार विरेगाव ताडा तालुका जिल्हा जालना, पांडू गंगाराम पवार राहणार मंगरुळ तालुका घनसावंगी आरोपितांना अटक करण्यात आली आहे. तपासादरम्यान आरोपितांनी एकूण सोळा गुन्ह्यांची कबुली दिली आहे. यामध्ये त्यांच्याकडून एकशे पाच ग्रॅम सोने किंमत सहा लाख एकावन्न हजार रुपये, दोनशे चौसष्ट ग्रॅम चांदी किंमत वीस हजार चौसष्ट रुपये इतके गुन्ह्याशी संबंधित हत्यारे मुद्देमाल एकूण सहा लाख एकाहत्तर हजार चौसष्ट रुपये मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या प्रकरणात आणखीन आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत.
आपण निष्पन्न केलेला आहे, किती गुन्हे यांनी केलेले आणि काही मुद्देमाल जप्त केला आपण त्यामध्ये?
बुलढाणा जिल्ह्यातील दोन हजार तेवीसमध्ये दाखल झालेल्या सर्व जबरी चोरी आणि घरफोड्यांच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा या ठिकाणचे असणारे पी I लांडेसाहेब आणि त्यासोबतच त्यांची टीम, त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकारी हे गुन्हे ओपन करण्याच्या अनुषंगाने उघडकीस आणण्याच्या संदर्भाने सतत प्रयत्न राहिले. त्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यामधल्या अशा स्वरूपाच्या मोडस करणाऱ्या गुन्ह्यांचं सगळं रेकॉर्ड तयार केलं आणि ह्या गुन्हेगारांना चेक करायला, ट्रॅक करायला सुरुवात केली. त्यानुसार त्यांनी जिल्हा बाकीच्या जिल्ह्यात आजूबाजूचं जालना असेल, वाशिम असेल, त्याचप्रमाणे नगरपर्यंत वेगवेगळ्या गुन्हेगारांना ट्रॅक केलेले आहेत आणि ह्याच्यात पाच गुन्हेगारांना आम्ही अटक केल्यानंतर यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील विशेष करून सोळा गुन्हे ओपन झालेले आहेत. त्यामध्ये चौदा घरफोड्या आणि दोन जबरी चोरीचे गुन्हे ह्या पाच गुन्हेगारांकडून आपण उघडकीस आणलेले आहेत. अद्याप पाहतो अजून चार गुन्हेगारांना अटक करणं बाकी आहे. या गुन्ह्यामध्ये या गुन्हेगारांकडून आतापर्यंत आपण एकशे पाच ग्रॅम सोने आणि त्याचप्रमाणे दोनशे छप्पन्न ग्रॅम चांदीचे ऐवज आतापर्यंत आपण जप्तही केलेले आहेत. या गुन्हेगारांना आपण वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये ट्रान्सफर करून त्यांच्याकडून त्या गुन्ह्यात गेलेला मुद्देमाल असेल आणि त्यातले अन्य आरोपी असेल या अनुषंगाने अधिकचा तपास पोलीस करत आहेत.